गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांना मुंबई भाजपातर्फे साडेतीनशेहून एस टी बस आणि ट्रेनची मोफत सेवा उपलब्ध करून देण्यात आली असून Kalina विभागातून कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना मुंबई भाजपाचे महामंत्री डॉक्टर नितेश राजहंस सिंह यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही पाचहून अधिक गाड्या उपलब्ध करून दिल्या आहेत. कुर्ल्यातील तानाजी चौक परिसरामध्ये नारळ वाढून या बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला.
दरवर्षाप्रमाणे या वर्ष पण भारतीय जनता पक्षाकडून चार बस ते आम्ही कोकणला, इकडचे जे रहिवासी आहेत त्यांना कोकणला गणपतीसाठी सणासाठी आम्ही पाठवत आहेत. आणि बाप्पांचा आशीर्वादाने येणाऱ्या काळात पण आम्ही असंच लोकांची सेवा करत राहू. आणि भाजप पार्टीचे जेवढे कार्यकर्ते आहेत सर्वांना मी धन्यवाद करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की खूप चांगल्या प्रमाणाने सर्वांनी एक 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 माणसांची एंट्री करून एक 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 लोकांना घरी जाऊन विचारून लोकांना लोकांची एंट्री करून त्यांना इथे बसची सुविधा प्राप्त करून दिलेली आहे. त्यासाठी त्यांना शुभेच्छा आणि असंच काम करत राहावा याची पण माझ्याकडून शुभेच्छा. गणपती बाप्पा! मोफत बस सेवा दिल्यावर लोक प्रसन्न होतात असं माझा मी मान्य करत नाही. लोकां लोक आमच्याशी जुडलेले आहेत त्या ते फक्त कारण त्याचा आमचा प्रेम आहे, त्यांचा आमच्यावर प्रेम आहे. आम्ही पर्सनली त्यांना जाऊन रिक्वेस्ट करतो की बाबा आम्ही बस सोडणार आहेत, ज्यांना आपलं रिझर्वेशन करायचं आहे ते पूर्वीच करून घ्या. आणि लोकां दारोदारी जाऊन लोकांना रिक्वेस्ट करून आम्ही इथं घेऊन येतात आणि त्यांना इथून तिथपर्यंतचा प्रवास कसं चांगला आणि सोयीस्कर जाईल याचा विचार आमचा एक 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 कार्यकर्ता करतो. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
हा आहे आमचं कोकण म्हणजे गणेश उत्सव असो किंवा दसरा असो किंवा होळी असो, हा फार मोठा एक उत्सव असतो आणि त्याच्यासाठी लोक सर्व एका इच्छेने गावी जात असतो. त्याप्रमाणे आम्ही आज गावी गावी जायला निघालेलो आहोत.
बस सेवा त्यासाठी उपलब्ध करून दिली आहे भारतीय जनता पार्टीने, काय सांगाल त्याविषयी?
छान आहे, लोकांची सेवा करते. आज एवढ्या गाड्या आज मुंबईमध्ये सोडल्या आहेत. मी आता येताना पण पाहिल्या आहेत, भरपूर गाड्या हायवेला उभ्या आहेत. सगळ्या BJP नेच सोडलेल्या गाड्या आहेत. असे जवळजवळ काहीतरी सत्तावीस ते अठ्ठावीस गाड्या सोडल्या आहेत. म्हणजे फार मोठं हे योगदान आमच्या कोकणवासियांसाठी दिलेलं आहे.
कोकणवासियांसाठी या ज्या बस सोडलेल्या आहेत ते डॉक्टर नितेश सिंग यांनी सोडलेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे आज सातत्याने दोन हजार एकवीस पासून ह्या बसेस सोडल्या जात आहेत आणि सुविधा पण उपलब्ध असते एकदम आणि सुविधा चांगल्या प्रकारे सगळ्या व्यवस्था असतात. अम, प्रवासी जागेवर पोहोचेपर्यंत सगळ्यांची सुविधा छान असते. गणेश उत्सव तर खूपच छान होतो कोकणात. कोकणात जाण्याची मजा पण वेगळी असते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. वार्ड क्रमांक सहासष्टचे आमचे जिल्हा महामंत्री नितेशभाई नितेशभाई हे आम्हाला दरवर्षी अशी सु सुविधा देतात आहे की मस्तपैकी. म्हणजे या जीवनात म्हणजे आता ट्रेनचे आम्हाला तिकीट मिळत नाही, तशा धावपळ जीवनात आम्हाला नितेशभाईंना दरवर्षी म्हणजे आता सलग तीन सलग चौथं वर्ष आहे, चौथ्या वर्षी आम्ही ह्या ह्या बसचा आनंद घेत आहोत असं आहे. आणि अशी सुविधा आम्हाला कुठेही मिळाली नाही आहे या कुर्ल्यामध्ये. आणि नितेशभाई आम्हाला प्रत्येक वेळी छोट्या मोठ्या कामापासून सहकार्य करत आलेले आहेत. प्रत्येक वेळी काही असो, छोटी मोठी अडचण असो, काही असू दे, येत आहे. आणि आमच्या कोकणासाठी सुख सुविधा म्हणजे ही मोठी आहे आम्हाला या याच्या ह्याच्यामध्ये.
गणपती रेल्वेच्या धावपळीपेक्षा हे सुख.
रेल्वे रेल्वे धावपळीपेक्षा आम्हाला एकजुटीत म्हणजे अशी बाई घेतात आहे की म्हणजे आम्ही त्यांचा जेवढे माणूस तेवढे आमच्यापासून आभार खूप कमी आहेत आणि त्यांचा आम्हाला स्वयं साथ असणार आहे. अशीच आम्हाला त्यांची आशीर्वाद लागो ही आम्ही गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नितेशभाई पुढच्या वर्षी आम्हाला अशीच सुविधा होऊ दे आणि गणपती बाप्पा हीच चरणी आम्ही त्यांच्या मानणार आहे.
नमस्कार, म- मी सचिन सावंत. कुर्ला विधानसभातनं नितेशभाई सिंग यांनी दरवर्षी दोन हजार एकवीस पासून ते ह्या दोन हजार पंचवीस पर्यंत तीन वर्ष सतत कोकणा कोकणवासियांना तसेच गणपती उत्सवाला जाणाऱ्यांना सर्वांना भरभरून अ, प्रतिसाद म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी सर्वांना बस उपलब्ध करून दिली आहेत. कारण का सर्वजण कोकणात जाणाऱ्यांना ट्रेनमध्ये धावपळीच्या जीवनात सुख सम सुखीने आणि आ- आरामामध्ये आम्ही बसमध्ये प्रवास करतो. तसेच आम्हाला आणि दरवर्षीप्रमाणे व्यवस्थित आम्हाला गावी पोचतो. तसेच नितेश भाऊ नितेशभाई यांचे अभिनंदन.
कसा गणेश उत्सव साजरा होणार आहे आणि किती उत्सुकता आहे गावी वगैरे जाण्याची?
उत्सुकता म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी धा धावपळीच्या जीवन धावपळीमधनं जाण्यापेक्षा आम्हाला स- व्यवस्थित Kalina विधानसभा सुख सुविधा व्यवस्थित नितेशभाईंनी दिल्या.
धावपळी सुखसुविधेमुळे आम्हाला व्यवस्थित देत दिले नितेशभाईंनी सुविधा दिलेले आहे.
कोकणामध्ये निघणाऱ्या गणेश भक्तांनी यावेळी मोठ्या जल्लोषामध्ये आणि आनंदामध्ये या सेवेचं स्वागत केलं आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.